शिक्षक ललित गाजरे यांना स्वातंत्र्य सैनिक गोमाजी पाटील स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. स्वातंत्र्य सैनिक गोमाजी पाटील स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार सोहळा नुकताच संपन्न झाला. मुरबाड तालुक्यातील नेवाळपाडा गावचे सुपुत्र आणि कल्याण तालुक्यातील रायते विभाग हायस्कूल रायते शाळेवर कार्यरत असलेले सेवाभावी शिक्षक ललित गाजरे यांना या कार्यक्रमात स्वातंत्र्य सैनिक गोमाजी पाटील स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आला. डॉक्टर प्राध्यापक प्रदीप ढवळ उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ यांच्या हस्ते यावेळी हा पुरस्कार ललित गाजरे सर यांना प्रदान करण्यात आला. ललित गाजरे सर हे आपली शाळा सांभाळून अनेक प्रकारच्या सेवाभावी कार्यक्रमात सहभागी होत असतात. सांस्कृतिक कला क्रीडा सामाजिक क्षेत्रात त्यांचे मोलाचे योगदान आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे संपूर्ण मुरबाड तालुका कल्याण तालुका आणि ठाणे जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे. भरत दळवी मुरबाड.